Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी यांची सिव्हिल हॉस्पिटलला अचानक भेट, रुग्णालयातील अवस्थेवर नाराजी. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी यांनी आज अचानक नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला भेट देऊन रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान रुग्णालयातील स्वच्छता, सुविधा व व्यवस्थापनाबाबत त्यांनी असमाधान व्यक्त केले. खासदार पाडवी यांच्यासोबत परिसरातील काही कार्यकर्ते दिलीप नाईक, मालती वळवी, रोहित नाईक व स्थानिक पदाधिकारी देखील होते. रुग्णालयाच्या अचानक पाहणीमुळे प्रशासनाची धावपळ उडाली. त्यांनी रुग्णालयातील स्वच्छता, औषधांची उपलब्धता, डॉक्टरांची उपस्थिती तसेच रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवा यासंबंधी सविस्तर माहिती घेतली. पाहणी दरम्यान काही रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनीही खासदारांसमोर आपली अडचण मांडली. यावर खासदार पाडवी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या भेटीदरम्यान त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी सहन केल्या जाणार नाही. सामान्य जनतेला दर्जेदार सेवा मिळालीच पाहिजे. तसेच त्यांनी लवकरच उच्च अधिकाऱ्यांशी फोन करून रुग्णालयातील सुविधांमध्ये सुधारणा करण्याचं आश्वासन दिले.
पण इतके वर्ष झाले दिले दादा बेड आणि आता कलर चेंज व्हायला पाहिजे ना. लेडीज लेडीज
वॉशरूम चेक कर. तर कोण होतं? किती लोक आहेत?
दोन
राहुल महेंद्र दोघं आहेत. हा राहुल आहे, तो एक महेंद्र.
मग
हे काय शॉप लावलेलं आहे का इथं पुढे?
ठीक आहे. तिकडून आणतात ते,
ते किती आपलं
अहो, लगेच चेंज करायला पाहिजे ना, लोक
पलीकडच्या नळावरून आणतात थोडा.
फ्लोअरला आहे ना?
पाण्यासाठी बाहेर जाता ना.
हे केव्हापासून बंद आहे?
आता दोन तीन दिवस.
खरं सांग, ते दोन तीन दिवस चिपकवलेलं वाटतंय का हे?
हो, दोन तीनच दिवस झाले दादा.
मग आता काय बोलले चालू आहे?
ते जळालेलं आहे, मोटर जळालेली आहे.
जळालेलं आहे ते, शॉक लागत होता त्याचा, म्हणून आम्ही वायर पण काढून घेतली आणि सांगितलं.
बाकी ते.
रिप्लेसमेंट केव्हा होणार आहे सांगा मला.
आम्ही सांगितलंय.
केव्हा होणार आहे? तुम्ही सर्व गोष्टींवर लक्ष द्या.
अरे नीट बोला तुम्ही.
सर्व गोष्टींवर लक्ष द्या तुम्ही.
कूलरचा वापर नाही होत का?
कूलर का नाही चालत?
मग
कनेक्शन नाही आहे दादा त्यांना, कनेक्शन नाही त्यांना.
आणि
अहो साहेब, बघा ना, कनेक्शन बाहेर सॉकेट लागणार कुठे?
ते साहित्य म्हणजे साहित्य ठेवण्यासाठी ते असायचं कुठं?
पेशंट गरमीमध्ये झोपलेले आहे, त्यांना चालू करून द्यायचं ना.
ते कुठे गेलं?
एक गर- गरमीमध्ये ते त्यांना लावून द्यायचं.
साहित्य ठेवण्यासाठी एक साईडला राहायचं ना, ते कुठे गेलं?
त्या बेड
आता बेडवरती आलेला असं नेक्स्ट पेशंट येणार, काय करणार?
आता लावलं.
ते पण काय लावलं?
पिण्यासाठी पाणी आहे ना.
साहेब, फक्त एक पेशंटला बोल. आता सर्जिकल आहे. दुखतंय? अजून दुखतंय का? पेन का होतं अजून? कोण आहे? पेन का होता है? फेसला टाके लावले तिथे पोटवर करायला. केव्हा आले तुम्ही? हम्म. फॅकल्टी
पण एम आर आय आहेत पेशंट.
किती पेशंट आले?
नाही, त्यांची हे द्यायची होती फिल्म.
किती पेशंट आले आहेत?
आता फिफ्टी झाले आहे.
दादा, तुम्ही ड्युटी करताय ना, तिथून लाईन लागते आमच्या पेशंटला. अहो, जेवढा सर बेड बघा ना कसे पडलेले, शो म्हणून पडलेले त्यांच्या.
वो पहले तो एक मंजूर करना पड़ेगा और आपको खड़ा होने की जगह जहाँ पे ये पंक्चर
आता
ते रोडेंट्स नाही ना? नंबर किती आहे एक्झॅक्ट?
एक्झॅक्ट आकडा सर पाच
पाच जण. ते रोडेंट्स नाही, काहीच नाही ना?
ड्रग्स
रॅट्स आहे असं काहीच नाही ना?
नाही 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 बिलकुल नाही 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 डिस्पोज झालं सर.
हे आता न्यूली कन्स्ट्रक्ट केले सर, आम्ही केलं हे.
हो.
ड्रग स्टोअर नव्हतंच आम्हाला.
ड्रग स्टोर नव्हतं सर आम्हाला तिथं, जागाच नव्हती.
हे आम्ही आमचं जे लहान बांधकाम होतं ना सर, त्याच्यामध्ये करून घेतो.
हां,
अदरवाईज सगळे ड्रग्स.
ग्लव्स का नाही देत? मास्क देत आहे, ग्लव्स नाही का तुमच्याकडे?
नाही आहे सर.
पण आता ते त्यांचं बाकी काम चालू आहे ना, जेव्हा वाटायला लागेल तेव्हा घेऊन जाईल.
आहे ना, दाखवा, ग्लास दाखवा मला.
हो हो.
घ्या ना. ऊनमध्ये डायरेक्ट त्याला हे करा डायरेक्ट. ते एवढं मोठं व्हेंटिलेशन फॅन नाही काय.
दिलेली आहे, विविध समस्या जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणाहून निघणाऱ्या विविध समस्यांवर कशा प्रकारे आपण उपाययोजना करणार आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. एक खासदार म्हणून आपण काय या सर्व गोष्टींवर निर्णय घेतला आहे आणि कशा प्रकारे सॉल्व्ह करणार?
निश्चितपणे आज आम्ही काँग्रेस पक्षाचे आमचे कार्यकर्ते दिलीप नाईक साहेब व मालती वळवी, रोहित नाईक व आम्ही जे सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते इथे आज भेट देण्यासाठी आलो होतो. खरं तर मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काय चाललं आहे ते पाहणी करण्यासाठी आलो होतो. आम्ही जनरल वॉर्डमध्ये पाहणी केली, त्याचबरोबर सर्जिकल वॉर्डमध्ये पाहणी केली. काही जागी मला वाटतं पाण्याची पण सोय होत नाही आहे. वॉटर फिल्टर त्याची सर्व्हिसिंग झाली की नाही झाली त्याच्याबद्दल पाहणी करत होतो. त्याचबरोबर पेशंटना कशा पद्धतीने ठेवलं जात आहे, त्यांना अटेंड केलं जात आहे की नाही, डॉक्टर येत आहे की नाही, स्पेशलिस्ट डॉक्टर येत आहे की नाही, त्या पा पाहणी करण्यासाठी आम्ही आज आलो होतो. त्याचबरोबर ब्लड बँकची स्वतः पाहणी केली. मला वाटतं फक्त एकच पी आर ओ आहे, तर मी संबंधित अधिकाऱ्यांनाही सांगितलं की एक्स्ट्रा पी आर ओ ठेवण्यात यावं. त्याच्यानं जे पण व्हॉट्सॲपवर असेल का कॉलवर असेल, एस एम एसवर असेल, ज्याची मागणी असेल त्याला ब्लड बँक लवकर भेटू शकतं. एक असंही मला सूचना भेटली तिकडचे संबंधित डॉक्टरकडून की A plus positive, A B plus positive, A plus negative याची ब्लड कुठेतरी कमी असतं. तर मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून निश्चितपणे ज्यांचे ए प्लस ग्रुप आहे त्यांनी डोनेशन करावं. ब्लड डोनेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सिरियस पेशंट येतात तेव्हा ब्लड भेटत नाही, असे अनेक विषय येतात. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजचे डीन होते राठोड साहेब आहेत, प्लस सिव्हिल सर्जन त्यांनी ज्यांना चार्ज दिला आहे डॉक्टर नागेश पाडवी आहेत. तर मला वाटतं निश्चितपणे तर निश्चितपणे मला वाटतं की आम्हाला अनेक विषय घ्यावा लागेल, चर्चेत घ्यावा लागेल. सी टी स्कॅनचे डिपार्टमेंट पाहिलं, त्याच्याबरोबर एक्सरे मशीनचे पाहिलं. एक्सरे मशीनने मला वाटतं एक नवीन दोन मशीन आणले गेले आहे. तर निश्चितपणे त्याच्यावरती मला वाटतं बऱ्यापैकी पेशंटना ट्रीटमेंट दिली जाते. पन्नास पेशंट पर डे बेसिसवर more than fifty to seventy patients यांची इथे तपासणी केली जाते आहे. एम आर आयचं जे ॲडव्होकेट के सी पाडवी साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी बारा कोटी मंजूर केले होते. पण मला वाटतं एम आर आय मशीनसाठी जागा उपलब्ध नाही आहे आणि ते जे स्ट्रक्चर झालं आहे ते चुकीच्या पद्धतीने झालं आहे. संबंधित डॉक्टर साहेबांबरोबर चर्चा झाली की स्ट्रक्चर मोठा असायला पाहिजे आणि निश्चितपणे मला वाटतं पेशंट्सना एक चांगलं ट्रीटमेंट भेटायला पाहिजे ही अपेक्षा आहे. ते पाहणी करण्याकरिता आम्ही आलो होतो आणि मला वाटतं की आम्ही चर्चाही केली. लिफ्ट चालत नव्हती तर लिफ्ट चालू करण्यासाठी संबंधित पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटलाही सांगितलं. आठ महिनेपासून लिफ्ट बंद आहे, तर निश्चितपणे त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं मला खात्री आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं सांगू इच्छितो की ॲम्ब्युलन्स मोठ्या संख्येने पडून आहे. खूप चुकीचं वाटलं मला. मला मी डायरेक्ट सी ओ साहेबांनाही फोन लावला आहे की ॲम्ब्युलन्स जे वडील पालकमंत्री असताना ते स्वतः ते त्यांनी जी ॲम्ब्युलन्स मंजूर केली होती ती अजूनही पडून होती, त्याचं मेंटेनन्स केलं जात नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी जे मेडिकल कॉलेज अँड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो एम ओ यू आहे करारनामा, त्या संबंधित आज आम्ही चर्चा पण केली. त्याचबरोबर डॉक्टर राठोड ते मला वाटतं यांचं संबंधित मंत्रीबरोबर व्ही सी पण चालू होती, व्हिडिओ कॉन्फरन्स. त्या संबंधित व्हिडिओ कॉन्फरन्सने आम्ही मंत्री महोदयांनाही रिक्वेस्ट केली की जो करारनामा आहे त्याचं स्पष्टीकरण द्या, त्याच्याने हे जे प्रॉब्लेम आहे ते निश्चितपणे मिटवता येईल. आणि ॲम्ब्युलन्स सिव्हिल हॉस्पिटलला फंडिंग भेटली भेटायला पाहिजे, ड्रायव्हर भेटायला पाहिजे, त्यांना पगार भेटायला पाहिजे, मेंटेनन्स भेटायला पाहिजे. या संबंधित मी खासदार म्हणून पुढच्या दिशा कमिटीला, जसं मी आपल्या सर्वांना सूचना दिली होती, फक्त आरोग्य संबंधित मीटिंग घेणार आहे. त्याच्यामुळे सी ओ साहेब असणार, कलेक्टर असणार आणि संबंधित अधिकारी असणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.